या राशीच्या लोकांनी चुकूनही घालू नये चांदीची अंगठी होतील असे दुष्परिणाम नमस्कार मित्रांनो मानवाचे जीवन हे वेगवेगळ्या गोष्टीला जोडलेले आहे मग ते नवग्रह असतील नक्षत्र असतील वेगवेगळ्या प्रकारची रूढी आणि धर्म परंपरा असतील या सर्वाचा प्रभाव मानवाच्या जीवनावर पडत असतो वेगवेगळे रंग आणि प्रकारचे धातू विविध विधान आणि तिथी यांचा प्रभाव मानवी जीवनावर पडत असतो विश्वातील प्रत्येक व्यक्तीचा संबंध नवग्रहाशी येतो आणि तसाच ईश्वराशी येतो आपण चांदीच्या वस्तू वापरत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा चांदीवर शुक्र आणि चंद्र यांचा प्रभाव असतो आणि म्हणून ज्या लोकांना अतिशय राग येतो जे असतात अशा लोकांनी चांदीची चा अंगठी अवश्य घालावी तसेच चांदीची चेन सुद्धा गळ्यामध्ये घालू शकता अशी ही चांदीची अंगठी व चेन घातल्याने लोकांना त्यांच्या रागावर नियंत्रित मिळवता येत येईल कारण शुक्र आणि चंद्र शीतल असतात आणि हे माणसाच्या क्रोधावर गारवा निर्माण करण्याचं काम करत असतात आणि अशा या दोन ग्रहाचा प्रभाव असणारी ही वस्तू कोणत्या लोकांनी घालायला हवी आणि कोणत्या लोकांनी घालायला नको याचे ज्योतिषशास्त्रात अनेक नियम ठरलेले आहेत आणि या नियमानुसार तीन राशी आहेत की ज्यांनी चांदीची अंगठी वापरू नये चांदीची अंगठी वापरल्याने यांच्या जीवनावर कोणता प्रभाव पडू शकतो हे आज आपण जाणून घेणार आहोत चांदीचे अनेक गुणधर्म आहेत अनेक फायदे आहेत चांदीची अंगठी जर तुम्ही वापरत असाल तर चांदीच्या अंगठी वापरल्यामुळे चांगले परिणाम घडतात मात्र अशा तीन राशी आहेत ज्यांना चांदीची अंगठी घातल्याने त्यांच्या जीवनावर नकारात्मक परिणाम घडतात यातील पहिली राशी म्हणजे मेष राशी जर आपली मेष राशी असेल तर आपण चुकूनही चांदीची अंगठी घालू नका या राशीच्या लोकांनी चांदीची चांदी अंगठी घातल्याने तुमच्या जीवनातील सुख आणि शांती निघून जाईल समृद्धी पैसा आपल्या घरात टिकणार नाही चांदीची अंगठी हे आपल्यासाठी अतिशय अशुभ मानण्यात आलेले आहे ज्योतिषशास्त्रानुसार आपण चांदीच्या अंगठी चांदीचा ग्लास अजिबात वापरू नका हे दोन वस्तू तुमच्यासाठी कारक नाहीत दुसरी राशी सिंह राशी आपल्या सर्वांना माहित आहे की सिंह राशी सूर्याचे सर्वाधिक प्रभावी आणि म्हणून सिंह राशीच्या लोकांनी जर चांदीची अंगठी घातली तर त्यांना उद्योग व्यवसायात मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं एक अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे सिंह राशीच्या लोकांनी जर चांदीची अंगठी घातली तर त्यांची आर्थिक स्थिती हळूहळू डबगायला येते मात्र त्यांना थेटपणे कळत नाही त्यांच्या संपत्तीत कमतरता येऊ लागते आणि त्यांचा पैसा हळूहळू कमी होऊ लागतो म्हणून सिंह राशीच्या लोकांनी चांदीची अंगठी घालू नये तिसरी रास धनुरास जर आपली रास धनु असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार आपण चांदीची अंगठी अतिशय अशुभ मानली गेलेली आहे असे म्हणतात की जर तुम्ही चुकून ही अशी अंगठी घातली तर या लोकांना मोठ्या दुर्घटनेला सामोरे जावे लागतं आणि अशी ही दुर्घटना हा भविष्यामध्ये पुढे अनेक प्रकारे अडचणी निर्माण करतात आणि म्हणून ज्योतिष शास्त्रानुसार तुम्ही ऐकलात तर धनु राशीच्या लोकांनी चांदीची अंगठी अजिबात घालू नये अशा होत्या या तीन राशी या तीन राशींनी चुकून ही चांदीची चांदी अंगठी घालू नये तसेच राशी आणि आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा आणि यूटूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद